सन्मान कर, सलामी देखो, सलामी चल.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सन्मान कर, बाजू चल.
अस्मानाच्या सुलतानीला सभापते तिची सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मन खेळती खेळ जीव घेणी.
हेल्मेट सामने। जय श्रीमान। एक हंड्रेड ऑफिसर और पचास कैडेट्स परेड पर हाजिर हो श्रीमान। जय श्रीमान। सम्मान गार्ड विसर्जन।
आज एक मे महाराष्ट्र दिन. स्वातंत्र्यानंतर एकभाषिक राज्याची संकल्पना पुढे आली आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे यासाठी प्रचंड मोठा लढा, प्रचंड मोठा संघर्ष इथल्या भूमिपुत्रांनी दिला, ज्यामध्ये एकशे पाचहून अधिक संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील कार्यकर्ते शहीद झाले. त्यांना आपण विनम्र अभिवादन करूया. संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात येऊन पासष्ट वर्ष होत आहेत आणि या पासष्ट वर्षांमध्ये महाराष्ट्राची सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक जी प्रगती झालेली आहे तिचा लेखाजोखा मांडण्याची पुन्हा आठवण या निमित्तानं होते. आपल्या महाविद्यालयाला देखील एकसष्टहून अधिक वर्ष झालेली आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर महाविद्यालयाच्या या एकसष्टाव्या वर्षामध्ये सर्वच क्षेत्रामध्ये महाविद्यालयानं घोडदौड केलेली आपल्याला पाहायला मिळते. आज आपण ज्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान करणार आहोत, ज्यामध्ये नव्वदहून अधिक टक्के मार्क्स मिळवलेले जे विद्यार्थी आहेत हे त्या त्या फॅकल्टीमध्ये प्रथम आलेले विद्यार्थी आहेत, त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. त्याचबरोबरीनं नुकताच भरती प्रक्रियेमध्ये पंधराहून अधिक अग्निवीर म्हणून भरती झालेले आपले कॅडेट्स आहेत, पाचहून अधिक भरती झालेले पोलीस आहेत आणि या शैक्षणिक वर्षामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून मग एम पी एस सी पासून तर अगदी तलाठी पदापर्यंतच्या भरती झालेल्या आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये या वर्षाचा आकडा हा आत्ता या घडीला पंचावन्नहून अधिक झालेला आहे. ही खरं तर महाविद्यालयाच्या दृष्टीनं फार आनंदाची आणि वैभवाची गोष्ट आहे. या शैक्षणिक वर्षामध्ये संशोधन क्षेत्रामध्ये देखील सतराहून अधिक पुस्तकं महाविद्यालयाची प्रकाशित झालेली आहेत. त्याचबरोबरीनं स्वयंसिद्धा असेल, सांस्कृतिक विभाग असेल, यामध्ये विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान कामगिरी बजावलेली आहे. मी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं महाविद्यालयाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. या निमित्तानं महाविद्यालयाचे महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आणि रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य आदरणीय राजेंद्र तात्या फाळके हे उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते आपण उपस्थित यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान करणार आहोत. तसंच आज संपूर्ण जगभर आजचा दिवस हा कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. खरं तर अण्णाभाऊ साठे असं म्हटले होते की ही पृथ्वी शेषशाही नागाच्या मस्तकावर तरलेली नसून इथल्या कष्टकरी, शेतकरी आणि शेतमजुरांच्या तळ हातावर तरलेली आहे. आणि अगदी ते खरं आहे. कुठल्याही देशाचा, राज्याचा विकास हा तिथं कष्ट करणाऱ्या श्रमजीवी वर्गाच्या कष्टावर अवलंबून असतो. या निमित्तानं आपण त्यांच्याविषयी देखील आदर व्यक्त करूयात. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा महाविद्यालयातील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Good morning.